युएई अर्थात संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी आज अबुधाबी इथं रायसीना मध्य पूर्व परिषदेच्या उद्घाटन सत्रात बीजभाषण केलं. भारत आणि मध्य पूर्व देशांमधले गेल्या काही दशकातले संबंध, व्यापार, परस्पर संपर्क यातून अधिक दृढ झाले आहेत. बदलत्या जगात ही भागीदारी विशेष महत्त्वाची आहे, असं जयशंकर यावेळी म्हणाले. मध्य पूर्व केवळ भारताचा एक जवळचा भागीदार नसून त्या पलीकडच्या जगाशी संपर्क साधण्यासाठीचा महत्त्वाचा दुवाही आहे, असं त्यांनी सांगितलं. दशकभरापूर्वी सुरू झालेल्या या रायसीना मध्य पूर्व संवाद परिषदेमुळे द्विपक्षीय संबंधांना नवे आंतरराष्ट्रीय आयाम मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आणि पश्चिम आशियाई देशांमधील प्राचीन व्यावसायिक आणि सांस्कृतिक संबंधही त्यांनी अधोरेखित केले. अलीकडच्या काळात भारताचे आखाती देशांशी संबंध अधिक दृढ झाले असून दोन्हीमधला व्यापार आता वार्षिक 160 ते 180 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचला आहे, असं त्यांनी सांगितलं. केवळ ऊर्जाच नाही तर पायाभूत सुविधा, संरक्षण तंत्रज्ञान, खते आणि हरित ऊर्जा अशा क्षेत्रातही दोन्ही देशात व्यापार वाढला असल्याचं ते म्हणाले. जागतिक परिस्थितीत होत असलेल्या बदलांचा उल्लेख करत तंत्रज्ञान आणि परंपरा हे भारताच्या परराष्ट्र धोरणाला आकार देणारे दोन स्तंभ आहेत, असं जयशंकर म्हणाले. अन्न सुरक्षा, आरोग्य आणि उत्पादन क्षेत्रात एकत्रित काम करण्याचा त्यांनी उल्लेख केला.